जैन बोर्डिंग जागेच्या वादावरून राजू शेट्टी त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ आमने सामने आले. राजकीय वस्तांदांना विचारावे मी कशी कुस्ती खेळतो, मुरलीधर मोहोळ यांच्या टीकेला राजू शेट्टींनी प्रत्युत्तर दिलंय.
म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला. राजू शेट्टी या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले. परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं.
त्यांनी माझ्यावर नुरा कुस्ती केल्याचा आरोप केलेला आहे. ते कोल्हापूरला कुस्ती खेळायला होते, मला माहिती आहे. ते मला लहानपणा, अगदी लहान, ते लहान असल्यापासून मला ओळखतात आणि ते माझे चांगले मित्र आहेत. आणि त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांना विचारावं, माझी कुस्ती नुरा असते, मी पट काढला तर कसा पट काढतो आणि कोण कसा चितपट आतापर्यंत झालेला आहे याची माहिती त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांच्याकडून घ्यावी.